श्री श्रीपाद प्रभू व वेदांत शर्मा. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास एक कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. शंकर भट्ट व धर्मगुप्त या दोघांना बक्षीस मिळालेले पैंजण घेऊन ते पुढच्या प्रवासाला निघाले. पैंजणातून निघणारे सुश्राव्य संगीत शंकर भट्टाच्या हृदयात प्रतिध्वनित होत होते. हृदयात असलेल्या अनाहत चक्रातून ओंकार सहजपणे ऐकू येतो असे आम्ही ऐकले होते. पण आदल्या रात्री रात्रभर श्रीपादांच्या पायातील पैंजणांचा आवाज राग तालबद्ध होता अशा संगीतासारखा ऐकू येत होता. अनाहत चक्रांपासून ती शक्ती इतर चक्रांमध्ये प्रसारित होत असते. त्यावेळी शरीरातील नसानसातून ती शक्ती प्रकट झाल्यासारखी वाटते. धर्मगुप्त व शंकरभट्ट चालत असले तरी पैंजणाचा आवाज ऐकू यायचा. आम्ही थांबलो तरी तो ध्वनी ऐकू येत होता. चालत असताना एक आश्रम आम्हाला दिसला. तसेच त्याच्या पलीकडे एक गाव असल्याचेही जाणवले. अस्पृश्य जातीची घरे गावाच्या बाहेरच असतात. त्या वस्तीजवळच एक आश्रम होता असावा. आश्रम जवळ येताच पैंजणाचा नाद थांबला. इतक्यात त्या आश्रमातून साठ वर्षाचे एक महर्षी बाहेर आले. ते फार तेजस्वी दिसत होते. त्यानंतर तीस वर्षाच्या योगिनी बाहेर आल्या. त्या दोघांनी आमचे आदरपूर्वक स्वागत केले. महर्षी सांगू लागले, माझे नाव वेदांत शर्मा. मी पिटिकापूरचा राहणारा आहे. सध्याचे माझे नाव बंगारय्या व हिचे नाव बंगारम्मा. मी जन्माने ब्राह्मण.
व ही चांभार आहे. आमच्याकडे मातंगी मातेचे पीठ आहे. दशमहाविद्येतील मातंगिनी देवीची आम्ही आराधना करीत असतो. हे ऐकून माझ्या म्हणजे शंकर भटाच्या अंगावर शहारेच आले. स्वतः ब्राह्मण म्हणतो आणि स्त्री चांभार आहे असे म्हणतो. यांचे दाम्पत्य जीवन धर्मसंमत कसे असा प्रश्न पडला. त्यांनी आम्हाला फळे व कंदमुळे खायला दिली. नंतर बंगारय्या म्हणाले, अहो, अरुंधतीने वशिष्ठांना तिच्याशी लग्न करायला सांगितले असता ते म्हणाले, मी तुझ्या शरीराचे काहीही केले तरी तू काहीही म्हणावयाचे नाही. महर्षींनी तिला सात वेळा दग्ध केले व पुन्हा जिवंत केले. रुंधन म्हणजे अडवणे. तिने त्यांना कधीच अडवले नाही, म्हणून म्हणून ती अरुंधती नावाने प्रसिद्ध झाली. नंतर महर्षींनी तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. मी पिठिकापूरला असताना तीन वेळा माझे लग्न झाले, पण माझ्या तीनही बायका वारल्या, हे माझे दुर्दैव असे म्हणून मी चिंता करीत असताना श्रीपाद प्रभू मला म्हणाले, हसतच म्हणाले, आजोबा, मी तुमच्यासाठी एक आजी बघितली आहे. तिच्याशी तुम्ही लग्न ना करता धर्मपत्नी म्हणून स्वीकार के केला तर तुम्हाला उत्तम जन्मप्रसाद म्हणून देईन. पिठिकापूरच्या ब्राह्मण सभेचे अध्यक्ष बापनार्यलू होते. श्रीपादांचे बोलणे ऐकून वेदपंडितांनी सभा अध्यक्षांनी आयोजित करावी, सर्व पंडितांना बोलव बोलवण्याचे ठरले व ती सभा सभेची जबाबदारी माझ्यावर म्हणजे बंगारय्यावर सोपवली. श्रीपादांनी उपनयन झाल्यानंतर एक दिवसही वेदपठण केले नव्हते व कधी संथाही घेतली नव्हती. मात्र कितीही अवघड प्रश्न विचारला तर त्याचे ते अचूक उत्तर ते द्यायचे. बापनार्यांना येत असलेले सर्व वेद वेदांत वेदांचे रहस्य त्यांना तळहता तळहातावरील आवळ्याप्रमाणे स्पष्टपणे अवगत होते. म्हणून मी श्रीपादांनाही या परिषदेचे निमंत्रण देण्याचे ठरविले. पण गावातल्या ब्राह्मणांची इच्छा वेगळीच होती. परिषदेतील विचारविनिमय यासाठी भारी तयारी सुरू झाली होती.
श्रीपादांचे वागणे धर्माविरुद्ध आहे. त्यावर विचारविमर्श करून अप्पलराज शर्मांना व बापनार्यांना कुलातून बाहेर काढावे व त्या निर्णयाची प्रत शंकराचार्यांना देऊन त्यांची अनुमती घेऊन दोन्ही कुटुंबांना पिठिकापुरातून हाकलून लावावे असा त्यांचा बेत होता. श्रीपाद सर्व जातींच्या लोकांच्याकडे नेहमी जात असत. ते स्वतंत्र वृत्तीचे होते. पिठिकापुरात बंगारय्या व बंगारम्मा हे चांभार जोडपे राहत होते. त्यांची श्रीपादांना बोलायची व भेटायची व त्यांच्याशी बोलण्याची फार इच्छा होती. एकदा अचानक श्रीपाद म्हणाले, मला चामड्याच्या चपला हव्यात. त्यावेळी त्यांचे वय चौदा वर्षाचे होते. घरच्यांनी खूप सांगून पाहिले की ब्राह्मणांनी लाकडाच्याच खडाबा वापराव्यात व चामड्याच्या चपला घालू नयेत. ही वार्ता हळूहळू चांभार पती पत्नीपर्यंत पोचली. श्रीपादांना चामड्याच्या पादुका समर्पित करून धन्य व्हावे असे त्यांना वाटले. अचानक त्यांच्यासमोरच श्रीपाद प्रगट झाले. दंपतीने मोठ्या प्रेमाने व आनंदाने त्यांच्या दिव्य चरणाचे माप घेतले. बंगारम्मा म्हणाल्या, महाप्रभू, माझी चामडी काढून आपल्यासाठी चपला कराव्यात अशी माझी इच्छा आहे. हे ऐकून श्रीपादांनी हसतच मंदस्मित केले व ते अंतर्धान पावले. आमच्याकडे एक चांगली गाय होती. ती अचानक अस्वस्थ होऊन मेली. ते गायीचे चामडे शुद्ध करून श्रीपादांसाठी चामडी पादुका तयार करून झाल्या. ब्राह्मण सभेत श्रीपादांचा अद्भुत संवाद. श्रीपादांनी पंडितांना प्रश्न विचारला, आत्मा एका वेळी एकाच शरीरात राहतो. पहिले शरीर सोडल्यावर तो दुसऱ्या शरीरात प्रवेशतो, असेच ना तुमचे म्हणणे? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आत्मा एकाच वेळी तीन चार शरीरात राहून तीन चार जन्माचे कर्मफळ नाहीसे करू शकतो का? पंडित म्हणाले, हा मोठा जटिल विषय आहे. याआधी कधी असे घडल्याचे दाखले नाहीत. श्रीपाद म्हणाले, आधी असे काही घडले नाही असे तुम्ही कसे म्हणता? देवेंद्र शापामुळे पाच पांडव रूपाने जन्मला. भूमीवर शचीदेवी द्रौपदी रूपाने जन्मली.
शची पुरंदरांनी जन्म घेतला असला तरी स्वर्गात त्याचे मूलतत्व असणारच. द्रौपदीने शय्यासुख फक्त अर्जुनाला दिले. धर्मराजाशी ती मंत्राप्रमाणे सल्लामसलत करीत असे. भीमाला मात्र मातेप्रमाणे भोजन देत असे व नकुलाजवळ लक्ष्मी रूपाने राहत होती. भूतभविष्य जाणणाऱ्या अधीर स्वभावाच्या अधीर स्वभावाच्या सहदेवाला पृथ्वीपेक्षाही जास्त सहनशीलतेने ती जपायची. अहो, देवता धर्म वेगळे, प्राण्यांचे धर्म वेगळे असतात. सगळ्यांशी अशी गल्लत करू नये. त्यावर मी श्रीपादांना म्हटले, मी म्हणजे बंगारया. पुराण काळात अनेक विचित्र गोष्टी घडल्या असतील, सध्या तरी काही होत नाही ना? श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर म्हणजे बंगारय्यावर पडली. मला संबोधित ते म्हणाले, अरे तू तीन स्त्रियांशी विवाह केलास ना? तिघीही स्वर्गस्थ झाल्या. त्या तिघींचे तीन आत्मे आहेत का, की एकच आत्मा आहे? पुरुषाने तीन स्त्रियांशी विवाह करणे धम धर्मसंमत असल्यास स्त्रीनेही तीन पुरुषांशी लग्न करणे संमत आहे का? त्यावर बंगारय्या म्हणाले, पुरुषाने कितीही स्त्रियांशी लग्न केले तर चालते, पण स्त्रीला तसा हक्क नाही. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, अहो त्या जगन्नियंत्यापेक्षा तुम्ही थोर आहात का? मंदोदरी पतिव्रता होती. ती वालीची पत्नी असताना तिचे शरीर अणू वेगळे होते आणि रावणाची पत्नी असताना तिचे शरीर अणू वेगळे होते व बिभीषणाची पत्नी असताना तिचे शरीर अणू वेगळे होते. आत्मा निर्विकार व निसंग असल्यामुळे तो नित्ययुक्त व शुद्ध आहे, अत्यंत पवित्र आहे. तमोगुण प्रधान असलेल्या वालीची पत्नी असताना त्यानुसार वागते. रजोगुण प्रधान असलेल्या रावणाची पत्नी असताना ती त्यानुसार वागते व सत्वगुण प्रधान असलेल्या बिभीषणाची पत्नी असताना ती तसे कर्तव्य पार पाडतेच ना. श्रीपाद म्हणतात, हे कलियुग आहे. अनेक अवांतर जाती आविर्भूत होत आहेत. पशुपक्षादी कृमिकीटक यांच्यासह मानवजन्म घेत आहे. ते आपल्या स्वभाव व नात्याप्रमाणे जगत आहेत. धर्माच्या विरुद्ध नातेसंबंध असल्यास अवांतर कुल होत आहेत.
कलियुगात हे नाश होणारच. ही अवांतर कुले निर्माण होण्यास असुर शक्तीच कारणीभूत आहे. नातेसंबंध धर्मबद्ध असले तर टिकून राहतो. त्यामुळे सगळ्यांनी बरोबर कुलगोत्र व वर्णाश्रम धर्माचे पालन करावे. काही दिव्यात्मे पण प्रकट होतात. पुरुष रूपात आत्मा प्रकट झाला की त्याची शक्ती स्त्रीरूपात प्रकट होते. त्यांना दिव्य दाम्पत्य म्हटले जाते. तू वेदांत शर्मा नावाच्या ब्राह्मण रूपाने, बंगारय्या नावाच्या चांभाराच्या रूपाने एकाच वेळी जन्मलास. तुझी स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नीच्या रूपात, तुझ्या घरची गाय नुकतीच मेली त्या गोमातेच्या रूपात व बंगारय्या चांभाराच्या रूपात म्हणजे बंगारम्माच्या रूपात एकाच वेळी जन्मली. शेवटी श्रीपाद प्रभू म्हणतात, या ब्राह्मण सभेचा अंतस्थ हेतू मला ज्ञात आहे. माझ्या वडिलांना बहिष्कृत करण्याचा, कुल बहिष्कृत करण्याचा यांचा हेतू आहे. असा वाईट त्यां असा वाईट संकल्प तुमच्या अंतरंगात लपून बसला आहे. म्हणून वेदांत शर्मा म्हणून या नावाने कुलबहिष कुलबहिष्कृत करीत आहे. आजपासून तू व्यवहारात बंगारय्या म्हणून वावरशील, अशी आज्ञा त्यांनी त्याला केली. सर्व ब्राह्मण सभा दिग्मूढ झाली. सगळ्यांच्या समक्ष एक ज्योत माझ्यात मिसळली. माझ्यात म्हणजे बंग बंगारय्या. त्यावर श्रीपाद पुन्हा म्हणाले, आता हा ब्राह्मण की चांडाळा तुम्हीच ठरवा. श्रीपादांनी तात्पर्य श्रीपादांनी ब्राह्मण सभेत आत्मा व वर्ण हे दोन्ही वेगळे आहेत. आत्मा हा अमर, अचिंत्य व प्रत्येक शरीरात तोच परमात्मा आहे, हे बंगारय्या व बंगारम्मा यांच्या उदाहरणाने पटवून दिले. त्यासाठी त्यांनी अरुंधती व वशिष्ठ ऋषी, द्रौपदी व पांडव यांच्या उदाहरणाने सर्वांना आत्मा हा निर्विकार व निसंग असल्यामुळे नित्ययुक्त व शुद्ध पवित्र आहे, अत्यंत पवित्र व तमोगुण प्रधान आहे असे सांगितले. श्रीपाद प्रभू म्हणजे प्रत्यक्ष दत्त अवतार आहेत. श्रोते हो, त्यांच्या कथा मी तुम्हाला नेहमीच सांगत आले व तुम्ही ऐकत आलात. खरोखरच आपले भवदुःख श्रीपाद प्रभूंमुळे दूर होते. प्रेमळ सद्गुरू आपणास नेहमी आशीर्वादच देतात. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली, आवडली का? लाईक माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मला जरूर सांगा. श्रोते हो, आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.